ग्लोबल विकास ट्रस्टचे एक विवाह सोहळा परळीमध्ये हलगे गार्डन या ठिकाणी आयोजित केला होता. त्याच्यामध्ये दहा वधूवरांचा विवाह सोहळा पार पडलेला आहे आणि आता पूर्ण वराडी मंडळी जे आहेत ते गावाकडे जात आहेत. मात्र अ, वधूवरांच्या संसार उपयोगामध्ये कोणकोणत्या वस्तू दिलेत त्या आजी माझ्यासोबत आहेत. आजी, वधूवरांच्या संसार उपयोगी कोणकोणत्या वस्तू दिलेत?
रॅक दिला, भांड्या ठेवायची जाळी दिली, खाट दिला, गादी दिली, खा कपाट दिलं, पुन्हा मणिमंगळसूत्र दिलं, कानातले दिले, फुलं दोन ग्रामचे दिले, चैन दिले, अं, जेवणाची व्यवस्था चांगली केली, छान केलं सगळं. हा,
सत्तर हजारात देखील आता एफ डी मिळणार आहे, ती कधी माहिती मिळाली?
ती आता माहिती झाली आम्हाला, आता माहिती दिली. पाच पाच हजार दिले त्यांनी, पाच हजार आता हातात दिले ना नवरा नवरीच्या, ते पाच पाच दिले, सत्तर हजार खात्यावर टाकतो म्हणले.
जेवणामध्ये कोणकोणते आयटम बनवण्यात आले होते?
एक अं, लाडू बनविला, भाजी बनवली, आलूची भाजी बनवली, चपात्या बनवल्या, भात बनवला, छान बनवलं, सुंदर होता स्वयंपाक.
स्वयंपाक सुंदर होता. असे जर विवाह सोहळे जर पार पडले तर आई वडिलांच्या डोक्यावरलं ओझं कमी होईल का? दुष्काळाची परिस्थिती या Beed जिल्ह्याची.
म्हणले ना, द्यायचं बी नाही, घ्यायचं बी नाही, हुंडा द्या मागायचा बी नाही, <laughs> मागायचा बी नाही, द्यायचा बी नाही, घ्यायचा बी नाही म्हणले आता. आणि वर्षातून दोनदा करायचं लग्न. हा, <laughs> वर्षातून दोनदा करून देणार म्हणले.
हा एवढा मोठा ए- इथं लोक येतील, एवढी चांगली व्यवस्था होईल असं वाटलं होतं का?
हा हा नाही वाटलं, पण आता म- सवळ्यामध्ये चांगलं वाटलं ना, व्यवस्था चांगली झाली, जेवणाची व्यवस्था झाली, त्यांनी ताट उचलू दिलं नाही काही नाही, जागच्या जागेवर ठेवा म्हणले, आमच्या मुचलीत म्हणले, जेवण हे व्यवस्थित झालं.
वधूंना वधूंना साड्याची वगैरे काही कपड्याची वगैरे अं, हे दिलेत का?
दिल्या ना, साड्या दिल्या चांगल्या भारीतल्या, एक अं, हळदीला दिली, एक लग्न लावाय दिली, साड्या बी दिल्या ना. मग नवरदेवाला ते काय सफारी दिला, हा ते दिला, पुन्हा फेटा दिला बांधायला, <laughs> सगळं दिलं, आनंद केला.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर ही वराडी मंडळी आहेत, त्यांच्यातले हे आजी होते आणि अ, विवाह सोहळा या ठिकाणी पार पडल्याच्या नंतर अ, या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया, आणखीन काही वेगळे अपडेट्स आपल्याला या ठिकाणाहून मिळतील का हे देखील आपण अ, जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत sachin munde, सूर्यदुज मीडिया, Beed Parli.